खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पहा किती पडत आहे आणि कुठल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण पुढे स्क्रीनवरती स्क्रीनशॉट पाठवलेला पाहणार आहोत, कुठल्या शेतकऱ्याला किती रुपये मिळालेले आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, प्रधानमंत्री फसल विमा योजना खरीप दोन हजार चोवीसची देय रक्कम धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याच्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. आता आपण स्क्रीनशॉट पाहणार आहोत शेतकऱ्यांना किती रक्कम येत आहे ती. या व्हिडिओवरती आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता. या ठिकाणी आपण पाहू शकता, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रधानमंत्री फसल विमा योजनेची रक्कम अकरा हजार सातशे बावन्न रुपये या ठिकाणी जमा करण्यात आलेली आहे. या शेतकऱ्यांना ही रक्कम मिळालेली आहे. त्यांचे काही मॅसेज आपण या ठिकाणी दाखवत आहोत. तर ही रक्कम कमी जास्त होऊ शकते, त्या त्या क्षेत्रानुसार या ठिकाणी पीक विमा हा वितरित केला जातो. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. तर अशा प्रकारच्या पीक विमा संदर्भातील आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.